नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे Dips Facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
विराट कोहली, रोहित शर्मा, शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, महेंद्रसिंग धोनी, हार्दिक पांड्या या सर्व क्रिकेटरनी कितवी इयत्तेपर्यंत शिक्षण घेतलं आहे?
असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
महेंद्रसिंग धोनी बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. अर्शदीप सिंग बी एपर्यंत शिक्षण घेतलं आहे. युजवेंद्र चहल बी एस सीपर्यंत शिक्षण घेतलं आहे. मोहम्मद शमी ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. अक्षर पटेल ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. रवींद्र जडेजा टेन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. हार्दिक पांड्या नाईन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. तिलक वर्मा बी बी एपर्यंत शिक्षण घेतलं आहे. रिंकू सिंग बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. अजिंक्य रहाणे ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. कुलदीप यादव ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. यशस्वी जयस्वाल टेन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. सूर्यकुमार यादव बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. श्रेयस अय्यर बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. जसप्रीत बुमराह ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. शुभमन गिल टेन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. विराट कोहली ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. रोहित शर्मा ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. ईशान किशन बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. संजू सॅमसन बी एपर्यंत शिक्षण घेतलं आहे. दिनेश कार्तिक टेन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. के एल राहुल बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. ऋषभ पंत बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. युवराज सिंग बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. सुरेश रैना बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. शिखर धवन ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. हरभजन सिंग ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. वॉशिंग्टन सुंदर टेन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. उमेश यादव ट्वेल्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. राहुल चाहर टेन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. प्रसिद्ध कृष्णा बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. शिवम दुबे बी एपर्यंत शिक्षण घेतलं आहे. हर्षल पटेल बी कॉमपर्यंत शिक्षण घेतलं आहे. ईशांत शर्मा टेन्थपर्यंत शिक्षण घेतलं आहे. चेतेश्वर पुजारा बी बी एपर्यंत शिक्षण घेतलं आहे. वरुण चक्रवर्ती ग्रॅज्युएशन इन आर्किटेक्चरलपर्यंत शिक्षण घेतलं आहे.